वाव, किती मस्त वाटतं हा मुखवटा आहे बघा. एकवीर आईचा आहे, किती मस्त वाटतं असं वाटतं एकदम खरंच आपल्या समोर महालक्ष्मी उभी. नऊवारी महालक्ष्मी दोन पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कलर्स पण मिळणार. सहा वारी पण आहे याच्यामध्ये. हे कितीला? हे बघा, असं ठेवू शकता. त्याच्यामध्ये फ्रूट चक्र आहे, साठ रुपयाला आहे फक्त हे सगळे. दादा कितीला दिलंय? हा कितीला रेडीमेड? दादा हे कितीपासून दिलंय वरचे मुखवटे? हे काय फायबरच आहे का हे पण?
हे सगळे तुम्हाला रेग्युलर कमी कमीमध्ये भेटतील.
अच्छा, प्लास्टिकमध्ये. हा कितीला? हे पूर्ण सेट बावीसशे रुपये ना. तर असे पाहिजे असेल ना पाठ, हे बघा ते पण इथे आहेत. शुभ लाभ हे कितीला दादा? महालक्ष्मीसाठी लागणारे वस्त्र दागिने वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला इकडे मिळणार आहे. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी सुधीर तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogs. तर मित्रांनो आणि गृहिणींनो, आता आहे ना फक्त मार्गशीर्ष गुरुवार सुरू व्हायला आहे ना पाच ते सहा दिवस बाकी आहे. आणि याच्या पहिला पण आपण आहे ना दोन व्हिडिओ बनवले आहेत दादर मार्केटवरचे, जे आपल्याला गुरुवारसाठी मार्गशीर्षचे महालक्ष्मीचे मुखवटे जे लागतात या त्याचे जे दागिने वगैरे वस्त्र वगैरे लागतात ह्यावर, तर ते पण आहेत. आणि आता आपण आहे ना हा शेवटचा व्हिडिओ बनवणार आहे, कारण का आता लगेचच मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होणार आहे. तर आता आपण आहे ना पहिला दादरला पोहोचूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता आपण आहे ना इथे कबूतरखाना आहे समोरच आणि हे बघा इथे ना दादर सुपर मार्केट आहे. आणि आता जे मार्गशीर्ष जे उपवास चालू होणार आहे, मार्गशीर्ष गुरुवार चालू होणार आहे, त्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागतं म्हणजे मुखवटे बोला, दागिने बोला, त्यांचे वस्त्र बोला, काय पण बोला, ते तुम्हाला ना इथे एकाच ठिकाणी सगळं मिळणार आहे. तर आपण आहे ना इकडं व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे काय काय ना मी तुम्हाला सगळं सांगतो, ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला सगळं सांगितलं. तर आपण एक एक करून सुरुवात करूया. चला आता आपण आलो इथे आणि दादाला आपण विचारूया इथे आपल्याला सगळे मार्गशीर्ष जे देवीचे वस्त्र मुखवटे वगैरे लागतात ना ते इथे. हे बघा दादा कितीला आहे? हे बघा हे अडीचशे रुपयाला आहे आणि ह्याच्यामध्ये कलर बघा हिरवा झाला आहे आणि हा ऑरेंजवाला एक कलर इथे झालेला आहे, पिंक कलर आहे आणि थोडा लाईट पिंक आहे, येल्लो आहे. असे तुम्हाला कलर्स आहे ना इथे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरे जे आहेत ना इथे, हे बघा हे दादा कितीला? हे बघा हे पण अडीचशे अडीचशे रुपयाला आहे. हे बघा हे ह्याच्यामध्ये पण कलर बघा तुम्हाला किती आहेत, रेड आहे, ऑरेंज आहे आणि ह्याच्यामध्ये पिंक आहे आणि बॉर्डर पण आहे खाली. हे बघा हा एक कलर बघा किती मतलब आता युनिक असे आलेले आहेत. आणि त्यानंतर हा बघा इथे पण ह्याच्यामध्ये पण बघणार ना, हा बघा हा पण अडीचशे अडीचशे रुपयाला. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवतो. हा बघा ग्रीन झाला, त्यानंतर ह्याच्यामध्ये ब्लू कलर आहे, पिंक कलर आहे, येलो कलर आहे हे बघा ह्याच्यामध्ये. आणि पुढे आहे ना हे बघा, हे दाखवतो मी तुम्हाला. बघा हा व्हाईटमध्ये हे बघा, हा पण अडीचशे रुपयाला आहे ना. हे बघा हे पण अडीचशे रुपयाला आहे. आता लवकर करा तुम्ही, नंतर आहे ना भाव वाढू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये हा बघा येलो कलर आहे आणि रेड ग्रीन आहे. असे खूप सारे कलर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि आता आहे ना आपण विचारूया त्याला हे मुखवटे. जरा मुखवटा किती आहे सगळा सेट? हा
ये दादा साढ़े चार सौ।
साडेचारशेला आहे. ह्याच्या पूर्ण सेट आहे, मुखवटा आहे, त्यामध्ये ओढणी आहे, परत त्याचे वस्त्र आहे, केस वगैरे आहे, ज्वेलरी आहे, हे सगळं त्याच्यामध्ये येणार आहे. आणि हे खालचे आहे ते दादा साडेतीनशे.
सब वही है।
हे बघा साडेतीनशेलाच आहे बघा वरचे पण. आणि इथे खाली लावले आहेत ना ते वाले पूर्ण रेडीमेड. आणि तो फक्त सेट कितीला दादा मागचा?
ये तीन सौ ज़्यादा मुखौटा नहीं है।
हा ह्याच्यामध्ये मुखवटा नाही, हा फक्त आहे ना तीनशे तीनशे रुपयाला आहे हे बघा. आणि इथे हे लावलेत ना हे बघा, हे तुम्हाला मी दाखवतो. हा कितीला दादा?
एक सौ बीस
हा बघा हा एकशे वीस रुपयाला आहे. आणि हा वाला
अढ़ाई
हा अडीचशे रुपयाला. हा बघा हा अडीचशे रुपयाला आहे. दोघांमध्ये फरक आहे. हे बघा हा अडीचशे अडीचशे रुपयाला आहेत हे बघा. आणि ह्याच्यामध्ये पण बघा
दो सौ पचास
हे बघा. आणि त्यानंतर हा वाला बघूया आपण कितीला. दादा हा कितीला? एकशे वीस. हा पण एकशे वीसला आहे. आणि ह्याच्यामध्ये हे मोठे वस्त्र जसे आहेत ना तसे ह्याच्यामध्ये लहान पण आहेत. हे बघा हे दादा कितीला आहे?
पचास रुपया दादा।
हे बघा हे पन्नास पन्नास रुपयापासून आहे. ह्याच्यामध्ये पण कलर पण आहेत, त्याच्यामध्ये पिवळा आहे, पिंक आहे वगैरे आहेत.
सब है दादा, सौ है, डेढ़ सौ है,
हे बघा हे सगळे कलर्स आहे आणि बांधून ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर करा, पन्नास पन्नास रुपयाला आहे फक्त. आणि
पचास है, सौ है, डेढ़ सौ है,
हे बघा आणि याच्यामध्ये पन्नास, शंभर, दीडशे. आणि मी तुम्हाला दाखवलं ना हे अडीचशे रुपये वगैरे, हे सगळे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. त्यानंतर आहे ना जरा हे दाखवणार का जरा? हे बघा हे कितीला आहे?
ग्यारह सौ।
हे बघा हे अकराशे रुपयाला. जरा खोलून दाखवा ना दादा. वाव किती मस्त वाटतं हा मुखवटा आहे बघा, म्हणजे अकराशे रुपये वर्थ आहे.
ये दादा साढ़े पाँच सौ,
आणि हा एकवीर आईचा आहे, साडेपाचशे रुपयाला आहे.
साढ़े चार सौ,
हा साडेचारशे रुपयाला. श्री लक्ष महालक्ष्मी नमः.
ग्यारह,
हे बघा आता आपल्याला लागतात ना इथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा कराल तर.
ये पाँच सौ दादा,
हे बघा हा पाचशे पाचशे रुपयाला. हा मी तुम्हाला एकदा दाखवतो ह्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती आहे?
ये बारह सौ दादा, बारह सौ,
हा कितीला? हा बाराशे रुपयाला ना. हे बघा मी तुम्हाला दाखवतो किती फरक आहे इथे. हे बघा खोलून दाखवतो मी. वाव हे बघा हात नाही लावत मी. हा साडेबाराशे ना. हा बघा किती मस्त वाटतं, असं वाटतं एकदम खरंच आपल्या समोर महालक्ष्मी उभी आहे. इसको जरा बंद कर देना, मी खोला आहे. आणि हा कितीला बोला?
साढ़े पाँच सौ।
हा बघा हा साडेपाचशेला आहे. हा बघा मस्त वाटतं एकदम, म्हणजे महालक्ष्मी आपल्या समोरच आहे असं वाटतंय. आणि खूप साऱ्या यांच्या इथे हे बघा मुखवट्याचं पण कलेक्शन आहे. आणि आता आपण आहे ना खूप जास्त खूपच आहे बघा.
बहुत है दादा, बहुत। आपको हाँ जितना चाहिए उतना
त्यानंतर हा, हा लक्ष्मी आहे काय आहे?
हार है
हार आहे ना बघा, घालायला लागतो ना. हा कितीला?
तीस रुपये, पचास है ज़्यादा, ये सब तीस
हे बघा हे पन्नास रुपयाला. आणि शाईन पण मस्त मारते.
अढ़ी सौ
आणि हा वाला हा बघा, हा पण पन्नास रुपयाला आहे.
पचास.
हे बघा, एक मिनिट.
ये सब तीस है.
हा बघा, हे हे वाले आहेत ना, हे हे बघा, हे सगळे तीस वाले आहेत. हे इथे आपल्याला दिसणार आहे ना, हे सगळे तीस तीस रुपयाला आहे तिथे. हे बघा, हे वाले तीस रुपयाला आहे. आणि त्यानंतर अं, हे मुकुट कितीला?
शंभर रुपये.
हे बघा, हे मुकुट शंभर रुपयाला. आणि नथ आहे ना ही, हे कितीला?
साठ रुपये जोड़ी.
साठ रुपयाला जोडी आहे ही नथ आहे बघा. आणि याच्यामध्ये पण बघा किती सारा कलेक्शन इथे. आणि हे कानातले आहेत बघा देवीचे, तीस रुपयाला जोडी आहे ना. हे बघा, हे तीस रुपयाला जोडी आहे. आणि जर तुम्हाला हे बघा नारळावर कोण कोण असे लावतात, हे तीस तीस रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये पण किती आहे, तीस तीस रुपयाला आहेत हे वाले. आणि त्यानंतर आपण इथे बघतोय ना, हा मोठा नेकलेस आहे. हा कितीला दादा?
टू फिफ्टी अडीचशे
हा बघा, हा अडीचशे रुपयाला आहे. आणि हे यंत्र लागतं ना आपल्याला देवीचं, हे तीस तीस रुपयाला आहे.
तीस रुपये.
परत हे शुभ लागणार आहे. आणि हे थोडं मोठं आहे, हे साठ साठ रुपयाला आहे. हे बघा, म्हणजे मी अजून दादर फिरलो ना, मला इथेच बघायला मिळत आहे. आणि याच्या इथे एकाच दुकानात आहे ना तुम्हाला सगळं इथे मुखवटे बोला, ज्या त्यांचे वस्त्र बोला, त्यांचे दागिने बोला, सगळं तुम्हाला इथे एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि चला, खूप सारं आपल्याला इथे एकाच ठिकाणी बघायला मिळालं. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हे बघा, इथेच आहे, समोरच आहे इथे कबूतर खाने के सामने ही है. और कोणसा? हा, हे बघा, दादर सुपर मार्केट आहे ना, बरोबर त्याच्या इथे खाली बसतो, बाजूला डब्बेवाला आहे. डब्बे वगैरे पण पाहिजे तर तुम्हाला तिकडे बघून जाईल. Thank you. चला, पुढे आलोय आपण. आणि आहे ना आपल्याला इथे अजून एक देवीचे मुखवटे वगैरे सामान वगैरे जे लागतं ना, वस्त्र वगैरे, ते इथे आहे. तिथे हा दादा इथे असतो, तर आपण विचारूया दादाला. दादा, कितीपासून स्टार्ट आहे मुखवटे?
मुकुटे आपल्याकडे अडीचशे आपल्या दोनशे रुपये आहे.
हा कितीला आहे?
हा फोर फिफ्टीला आहे.
हा बघा, हा चारशे पन्नासला आहे. एकदम मस्त एकदम आहे. आणि हा वाला दादा?
हे दोनशेला आहे.
हा बघा, हा दोनशे दोनशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे ना. हा मोठी साईज कितीला?
मोठी साडेचारशे.
साडेचारशेला आहे. आणि हे वाले ते हे वन फिफ्टी पासून आहेत.
हे वन फिफ्टी
हे बघा, हे प्लेनमध्ये. आणि हे बघा, इथे आई एकविरेचा इथे मुकुट आहे. हा कितीला दिला दादा?
तीनशे रुपये.
हा बघा, तीनशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये दोन आहेत हे बघा. आणि <clears throat> हा कितीला?
हा सहाशे पन्नास आहे.
हा सहाशे पन्नासला एकदम मस्तच वाटतोय हा पण. हा पण सेम आहे ना, हा आणि हा?
सेम आहे एक.
अच्छा, हा आणि हा सेम आहे. त्यानंतर आहे ना, त्यांचे आपण वस्त्र बघा. हे कितीला आहे दादा?
हे दीडशे रुपयाला आहे वेल्वेटमध्ये.
हे दोन्ही पण?
हा, दोन्ही प्लेनमध्ये वेल्वेटमध्ये कॉटनमध्ये.
अच्छा, प्लेन मध्ये आणि वेल्वेटमध्ये दीडशे मध्ये. आणि हे वाले?
हे अडीचशेला आहे, सात नंबर.
हे अडीचशेला आहेत.
हे नऊवारी महालक्ष्मी.
हे बघा, नऊवारी महालक्ष्मी दोन पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कलर्स पण मिळणार आहे, असं नाही की कलर्स नाही. आणि ते शेवटचे लास्ट वाले?
हे महाराणी कॉटन आहे सर. नऊ नंबर घेणार तर साडेपाचशेला आहे, सात नंबर घेणार तर फोर फिफ्टीला आहे.
अच्छा, सात नंबर आणि नऊ नंबर आहे. फोर फिफ्टी आणि फाय फिफ्टीला आहे.
ही सहावारी आहे.
कुठला सहा? हे बघा, सहा वारी पण आहे याच्यामध्ये. हे कितीला?
हे नऊ नंबर आहे, साडेतीनशेला आहे.
नऊ नंबर आहे, साडेतीनशे रुपयाला आहे.
हे नऊवारी आहे, नऊ नंबर तीनशेला आहे.
हे नऊ नंबर आहे. हे कितीला? हे तीनशेला. आणि याच्यामध्ये ना कलर्स पण तुम्हाला मिळणार आहे, असं नाही की एक दोन कलर आहे, खूप सारे कलर्स आहे ना या दादाकडे इथे. आणि हे काय आहे दादा?
हे कमळ आहे.
अच्छा, हे कमळ आहे बघा. हे कितीला?
कलर्स दोनशे रुपयाला आहे. त्या तीन साईज असतात, त्याच्यात दोन साईज संपलेच म्हणून.
कलश. अच्छा, हे एकच पीस राहिला, कलश वगैरे ठेवायला लागतं ना. किती बोलाय ते?
दोनशे.
दोनशे रुपयाला.
साईज लहान पण वन फिफ्टीमध्ये.
हे बघा, आणि एकदम छोटी साईज पण आहे बघा याच्यामध्ये.
कृष्णाचे कपडे.
हे कृष्णाचे कपडे ना, हे कितीला?
हे तीस रुपये.
हे बघा, हे तीस रुपयाला आहे फक्त. आणि हे काय दादा?
हे तुळशीच्या लग्नाचं मान.
अच्छा, हे तुळशीचा लग्नाचं आहे.
हा.
आता हा आहे सध्या तर खूप सारं कलेक्शन आहे ना. हे बघा, दादाकडे पण इथे आहे. समोर आहे ना, हे बघा आदर्श I care वगैरे आहे. आणि इथे समोरच आहे ना अ, कबूतरखाना आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट जर करायचा झाला तर इथे तुम्ही येऊ शकता. चला पुढे आलोय आपण आणि समोर स्टेशन आहे. आणि इथे बघणार ना, इथे पण तुम्हाला ना जे देवीचे मुखवटे वगैरे लागतात ना ते सगळे आपल्याला इथे मिळणार आहेत. आपण विचार आहे थोडा ना आपल्याला अलग वाटतंय हे वाला. दादा कितीपासून स्टार्ट आहे?
ये सौ एक सौ बीस से चालू है सबका रेट।
हे बघा, एकशे वीस रुपयाला हे वाले. आणि हे वाले
ये दो सौ साठ,
हे बघा दोनशे साठ, हे पण दोनशे साठ, हे साडेतीनशे रुपयाला आहे.
साढ़े तीन से, ये एक सौ बीस, एक सौ बीस,
हे कितीला? हे एकशे वीस रुपयाला हे बघा हे वाले. आणि हे वाले
ये भी एक सौ बीस,
एकशे वीसला तर ना हे पण. आणि बघा मंगळसूत्र वगैरे पण आहे. हे कितीला?
ये बीस रुपये,
हे वीस रुपयाला आहे. आणि हे बघा हे पण थोडं मस्त वाटतंय. हे कितीला दादा?
ये साढ़े चार सौ,
हे बघा हे साडेचारशे रुपयाला आहे. आणि ही वाली कितीला दादा?
साढ़े चार सौ,
साडेचारशे रुपयाला आहे बघा, मस्त एकदम खूप मस्त असं सजवलेलं आहे. मुकुट वगैरे पण आहे तिथे. आणि ही एकशे नव्वद रुपयाला आहे बघा ही वाली.
ये एक सौ नब्बे,
आणि हे बघा हे हे कपडे कितीपासून स्टार्ट आहे वस्त्र?
ये दो सौ बीस रुपये का है, ये एक सौ अस्सी आना है,
हे बघा दोनशे वीस आहे, पण बार्गेनिंग वगैरे करून ना एकशे ऐंशी पर्यंत देणार आहेत. हे बघा याच्यामध्ये कलर्स पण बघा किती आहेत तिथे हे वाले. आणि खालच्या वाले हे वाले दादा हे वन फिफ्टीला आहे.
वन फिफ्टी।
आणि वन फिफ्टी वाल्यामध्ये पण बघा किती कलर आहे याच्यामध्ये. येल्लो आहे, ब्लू आहे, रेड आहे वगैरे सगळे कलर्स आहेत तिथे. आणि आपल्याला इथे सजवण्यासाठी थाळी वगैरे असते ना ती पण आहे. ही कितीला दादा?
ये साठ रुपये है,
हे बघा असं ठेवू शकता, त्याच्यामध्ये फ्रूट वगैरे साठ रुपयाला आहे फक्त. हे बघा. आणि हळद कुंकूच आहे भांडा
साठ का एक, सौ का दो।
शंभर रुपयाला दोन आहे, साठ रुपयाला एक आहे. आणि याच्यामध्ये पण बघा किती डिझाईन्स कलर्स वगैरे. आणि यांच्याकडे तुम्हाला इथे पलंगवर टाकायला इथे वस्त्र वगैरे पण मिळणार आहे. दोन्ही एकाच ठिकाणी मिळणार आहे. इथे आहे ना खजानची ब्रदर्स आहे तिथे वस्त्रविला वगैरे, तिथे हे दादा असणार आहे. मस्त आणि स्वस्त रेटमध्ये आपल्याला देणार आहेत. Thank you दादा. चला पुढे आलोय आपण. आणि आता दिवाळी गणपती वगैरे सगळं संपलंय, पण जर कोणाला पाहिजे वगैरे असेल ना तर इथे ना हे बघा हे तोरणस वगैरे आहे तिथे सगळे. दादा कितीला दिलंय? पन्नासला एक. हे बघा पन्नास रुपयाला एक आहे, दोन कलर मध्ये येणार इथे. आणि हे मागचे लावले आहेत ते जोडी तीनशे रुपयाला आहे. कोणती पण हे बघा, हे कोणता पण घ्या, हे ना जोडी येणार तीनशे रुपयाला. म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घ्या. आणि हार पण तुमचेच आहे काय? हे कितीला? दोनशे अडीचशे पासून स्टार्ट आहे ते बघा.
शंभर रुपयाला आहे, शंभर रुपयाला आहे.
अच्छा, हा शंभर रुपयाला. हा बघा, हा वाला शंभर रुपयाला आहे, दोनशे अडीचशे रुपयाला आहे. मस्त एकदम. तर सिद्धिविनायक इथे अ, हा शॉप आहे आणि ह्यांच्या इथेच आहे ना दुकानामध्ये सगळं काही इथे आपल्याला सामान सगळं मिळणार आहे. देवीचे महालक्ष्मीचे मुखवटे वगैरे आहेत. परत त्यांच्याकडे खूप सारे इथे आहे ना वस्त्र वगैरे सगळे आहेत. आपण विचारूया दादाला कितीपासून आहेत ते. दादा कितीला आहे?
शंभर रुपयाला आहे. बघा, हे शंभर रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण बघा किती सजवलेले मुखवटे पण आहेत ते बघा. आणि हा जो आहे ना, हा बघा, हा सजवलेला आहे आणि हा थोडा एवढा सजवलेला नाही आहे. तर हा आहे तीनशे किती, हा कितीला आहे? अडीचशेला ना?
दो सौ साठ,
हा बघा, हा दोनशे साठला आहे हा वाला. आणि त्याच्यानंतर हा बघा इथे एक आहे ना, हा थोडा मोठा आहे, हा दोनशे चाळीसला आहे.
दो सौ चालीस,
म्हणजे हे बघा तिन्ही इथे लाईनीत ठेवले ना आपण, हे बघा कसे वाटणार आहे. हा थोडा साधा आहे आणि हा एकदम हिरे मोतीने सजवलेला आहे आणि हा पण थोडा अलग आहे. हे बघा, हे इथे एवढे तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानंतर आहे इथे हा बघा, हा आई एकविराचा आहे हा वाला. हा कितीला दादा?
सत्तर रुपये का एक.
हा सत्तर रुपयाला आहे, लहान आहे थोडा. हे बघा. आणि हा बघा, हा एक आहे, हा मस्त वाटता, हा दोनशे चाळीस रुपयाला आहे. हा बघा किती मस्त आहे एकदम. खूप सारे अलग अलग तऱ्हेचे यांच्याकडे हे मुखवटे आहेत. आणि याच्यामध्ये हा कितीला दादा?
अस्सी रुपये.
हा बघा, हा सहाशे रुपयाला. आणि हा मागचा
मागचा पण सेम आहे.
सहाशे सहाशे रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये अलग अलग आहे, चार पाच यांच्यामध्ये याच्या आहेत, हे डिझाईन मध्ये आहेत. हे बघा, जरा दाखव ना. हे बघा, हा पण सहाशे रुपयाला ना?
हो,
हा बघा सहाशे रुपयाला एकदम मस्त. काय फायबर आहे का काय आहे?
फायबरचा आहे.
फायबरचंच आहे ना हा. हे बघा, सहाशे रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे.
साडेतीनशे रुपये.
त्यानंतर हे बघा, ही आई एकविराचं आहे. हा कितीला?
हे साडेतीनशे रुपये.
हा साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हा पूर्ण सेट आहे, हा कितीला रेडीमेड?
हे बघा, दोनशे ऐंशी रुपये,
हा कितीला? हा दोनशे दोनशे रुपयाला. याच्यामध्ये दोनशे ऐंशी मुखवटा आहे, ड्रेस आहे याच्यामध्ये त्यांचा, आणि हा एक नेकलेस आहे आणि एक हार आहे बघा.
दोनशे ऐंशी.
आणि ह्यांच्या इथे आपल्याला वस्त्र पण बघायला मिळतात. दादा, माळा कितीपासून आहे त्या?
हे वीस रुपये.
हे बघा, वीस रुपयाला ही माळ आहे. आणि ही पण ही कितीला?
पण वीस रुपये,
ही वीस रुपये. हे सगळे वीस वीस रुपयाला आहे का?
साठ रुपये.
हे वाले हे वीस रुपयाला आहे, हे पण वीस.
हे वीस वाले आहे, पण वीसचा आहे, पन्नास रुपयाचा आहे,
मंगळसूत्र कितीला?
पन्नास रुपये.
पन्नास आहे. आणि हा हार कितीला?
हा सत्तर रुपये, हा तीस रुपयाला आहे,
तीस रुपयाला आहे. आणि मागचा आला लक्ष्मी हार, हा चाळीस रुपयाला.
हो चाळीस रुपये.
म्हणजे बघा खूप सारं कलेक्शन इथे आहे. आणि यांच्याकडे आहे ना तुम्हाला धूप वगैरे पाहिजे असेल ना, अगरबत्ती वगैरे, ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि इथे पण आहे ना, हे बघा इथे बघा किती सारे इथे आहे ना महालक्ष्मीचे मुखवटे इथे लावलेले दिसतात आहेत. हे बघा. आणि यांच्याकडे ना आतमध्ये आहे ना, हे बघा इथे जेव्हा हळद वगैरे असतं ना, तुम्हाला हे लागतं ना सजवायला त्यांना हळदीचं वगैरे, ते सगळं इथे तुम्हाला सामान इथे मिळणार आहे. सिद्धिविनायक स्टोअर म्हणून आहे. चला पुढे आलोय आपण. आता आपण तिकडे बघितलं ना सिद्धिविनायक स्टोअर बघितला, आणि आता आहे ना आपण पुढे आलोय. आणि इथे तुम्ही बघतच असाल, हे बघा किती मस्त मस्त आणि किती युनिक युनिक इथे मुखवटे आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच आपल्याला इथे खाली पण इथे बघायला मिळतात त्यांचे दागिने पण आणि वस्त्र पण बघायला मिळणार आहे. आणि हे बघा, हे आपल्याला ना थोडी ही पण एक युनिक अशी आपल्याला मुखवटा आपल्याला बघायला मिळतो. तर आपण विचारूया त्यांना. चला तर हे दादा इथे असतात, तर आपण त्यांना विचारूया. दादा, हे कितीपासून दिले वरचे मुखवटे?
ये साढ़े चार
जो है इसमें प्लेन साढ़े तीन सौ रुपये
हे बघा, हे साडेतीनशेला आहे आणि हे साडेचारशेला आहे. हे सगळे फायबरमध्ये आहेत ना?
सगळे फाइव।
सगळे फायबरमध्ये. आणि हे वाले
ये चार सौ,
हे चारशे रुपयाला. आणि आपण तसंच खाली बघणार ना, हे बघा, हे सगळे ना हे थ्री फिफ्टीला आहे हे वाला.
ये थ्री फिफ्टी,
आणि हे वाला हे पण थ्री फिफ्टीला.
ये पण थ्री फिफ्टी, ये वर्क किया हुआ फोर फिफ्टी,
हे बघा, हे आहे ना, हे साधी आहे, ही थ्री फिफ्टीला आहे. आणि ह्याच्यावर बघा, हे बघा वर्क केलेलं आहे ह्याच्यावर, तर हे फोर फिफ्टीला आहे. आणि दादा हा सेट कितीला?
ये थ्री हंड्रेड.
हा बघा, हा तीनशेला सेट आहे.
और इसमें जो ड्रेस दिया गया है वो वेलवेट में दिया है इस बार.
अच्छा, ह्याच्यामध्ये जो ड्रेस आहे ना हा वेल्वेटचा कापड आहे ह्याच्यामध्ये. आणि दादा हे कितीला जरा, हे नवीन युनिक वाटलं, हे कितीला?
ये भी थ्री फिफ्टी में, ये सेवन हंड्रेड में आया है, वो पूरा वर्क किया हुआ है.
अच्छा, हे पण तीनशे पन्नास. हे बघा, हे सा-, साडेतीनशेला आहे. आणि हे बाजूला आपण बघतोय ना, हे सेवन हंड्रेडला आहे. हे थोडं मोठं आहे आणि याच्यावर आहे ना पूर्ण असं वर्क केलेलं आहे. आणि, आणि आहे ना, हा हे बघा, आणि हा एक मोठा मुखवटा आहे.
ड्रेस है ऑल वेराइटी में, ये भी सेवन हंड्रेड,
हे बघा, हा एकविराईचा आहे, खूप मोठा मुखवटा आहे. हा सेवन हंड्रेडला आहे. हा बघा, एकदम हलका आहे आणि मस्त मस्त आहे. आणि हा दादा हे कितीला आहे?
फोर हंड्रेड में.
अच्छा, हा बघा, हा, अ, चारशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघा एक, अ, येल्लो आहे आणि एक रेड आहे.
इसमें वैरायटी और ये इसमें सेम में टू फिफ्टी में है.
अच्छा, हा कितीला? हा टू फिफ्टीला. ह्याच्यामध्ये कोणता कोणता येतं? हे बघा, ह्याच्यामध्ये बघा किती व्हरायटी आहेत.
अभी मैंने दो तीन वेराइटी रख रखी इसमें वेराइटी है बहुत सारी, पर अंदर ये ये रखी है इधर कलर वगैरह है.
हे बघा, दोन आहे, तीन व्हरायटी आहेत. हे बघा, हे बघा, खूप सारे व्हरायटी आहेत. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये पण कलर्स वगैरे हे टू फिफ्टी वाले आहेत ना सगळे. हे बघा, आता आपण बरं ना गोल्डन बघितलं आणि आपल्याला सिल्वर कलेक्शन पण इथे बघायला मिळत आहे.
वन फिफ्टी ओनली.
हे वन फिफ्टीला आहेत. हे बघा, आणि त्यानंतर हे बघा, इथे पण मस्त मस्त कलेक्शन आहे. हे बघा, जरा हे जरा दाखव ना हे वाला. हे बघा, हे बघा, हा एक पीस बघा, हा, आणि हा बघा, हा एक पीस आहे.
एक पीस ये देखो और इसका यूनिक पीस लेटेस्ट में अभी जो है ये देखो
आणि हा बघा, हा युनिक मध्ये एक पीस आलाय लेटेस्ट मध्ये. हा बघा, हे काय फायबरच आहे का हे पण?
फाइबर मध्ये पूरा वर्क, पूरा हाथ का वर्क है.
हे बघा, फायबर मध्ये मस्त वाटतं एकदम. आणि एकदम आहे ना, अं, ह्याच्यावर आहे ना एकदम वर्क केलेलं आहे. हे कितीला दादा?
सिक्स हंड्रेड और रेट फिक्स है, पर इसमें कॉल
सिक्स हंड्रेड आहे. बघा, शुभ लाभ वगैरे लिहून आहे ना एकदम. थोडंफार आपण इकडे कन्सेशन आपल्याला मिळून जाईल. हे बघा, आणि हा वाला कितीला दादा?
ये दोनों सिक्स हंड्रेड में,
अच्छा, दोन्ही पण सिक्स हंड्रेडला आहेत. हे बघा, सिक्स फिफ्टीला आहे, पण असं तुम्हाला सिक्स हंड्रेडला देणार. हे बघा, हा बघा, हा वाला आहे, हा थ्री फिफ्टीला आहे.
ये थ्री फिफ्टी,
हे बघा, म्हणजे किती सारे ह्यांच्याकडे आहेत ना, म्हणजे तुम्हाला व्हरायटी इथे बघायला मिळणार आहेत. त्यासोबत आहे ना यांचे दागिने वगैरे आणि त्यांचे इथे कपडे पण आहेत. आपण इथे कपडे बघूया.
ये हंड्रेड रुपीज़ में, ये ये हंड्रेड,
कोणता? हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे शंभर आहे, हे शंभर आहे. आणि इथे बघणार ना, हे बघा, हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. चला, आता आपण बघितले देवीचे मुखवटे बघितले आणि त्यांचे आता आपण आहे ना वस्त्र बघूया, साडी काढणं बघूया. ते बघा, लहान साईज पासून आपण बघूया.
वन फिफ्टी.
हे बघा,
ये फिक्स रेट में, मतलब वन एटी रेट है, वन फिफ्टी फिक्स.
हे बघा, वन फिफ्टीला. आणि ह्याच्यामध्ये ना कलर बघा किती आहेत.
सारे मिल जाएंगे, सारे पांच कलर मिलेंगे.
हे बघा, सगळे कलर त्या भेटणार. हे बघा, पाच कलर त्याच्यामध्ये. त्यानंतर पुढे हा कितीला?
टू हंड्रेड
दोनशे रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना तुम्हाला बहुतेक कलर मिळणारच आहेत.
सब कलर मिल जाएंगे.
हे बघा इथे तर हा टू फिफ्टी, म्हणजे इकडनं ना ही छोटी साईज आहे, त्याच्याहून मोठी साईज आहे आणि ही त्याच्याहून मोठी साईज आहे, ही टू फिफ्टीला.
टू फिफ्टी,
आणि ही अजून एक मोठी फिफ्टी त्याच्या साईजला, त्याच्याहून मोठी ही थ्री फिफ्टीला आहे.
three fifty,
म्हणजे बघा इकडनं किती सारे इथे तुम्हाला साइजेस मध्ये पण तुम्हाला इथे मिळणार आहे.
बाकी अब ये जो ड्रेस आ गए लेटेस्ट में, ये इसमें आपको पाँच नंबर से दस नंबर तक का साइज मिलेगा और ऑल वेराइटी मिल जाएगी।
कोणता आला? हे बघा,
सादा कपड़े से, वेलवेट से, वर्क किए से लेके ऑल वेराइटी, वाइट कलर तक मिलेगा आपको एकदम लेटेस्ट में।
हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना ऑल व्हरायटी मिळणार आहे. कलर पण मिळणार आहे, कपडा पण वेल्वेटवाला पण मिळणार आहे आणि साईज पण मिळणार आहे. हा कितीला दादा?
ये वन ट्वेंटी का है,
हे बघा, एकशे वीस रुपयाला फक्त, मस्त एकदम आठ नंबर साईज आहे ही वाली.
आठ नंबर साइज है। चाचा बीस तारीख को आएंगे।
आणि हे बघा, आता आपण इथे बघितलं ना हे वाले, हे बघा तेच इथे पण आहे.
मुझे पता नहीं, वो गले से सौ रुपया उधर से सौ रुपये लिया।
हे बघा किती सारं कलेक्शन आहे, मुखवटे पण आहे त्यांचे, अ, वस्त्र पण आहे आणि इथे दागिने वगैरे पण आहे. तर हे दादा इथे असतात इथे. आणि तुम्हाला मी सांगितलं समोरच दादर रिट्रीट आहे, तिथे आपण बघितलं सिद्धिविनायक, अ, स्टोर आणि इथे या दादाचं स्टोर आहे. आता ना आपण पुढे पुढे चाललो आहे आणि हे बघा इथे पूजेचे सगळे पंचांगांवर वगैरे टाकायला लागतं ना आपल्याला देव देवारात वगैरे, इथे कपडा वगैरे, तर इथे आहे ते. आणि आपण आता चाललो आहे ना, अ, कबूतरखाना आहे समोर, तिकडे चाललो आहे. कारण का या साईडला सगळे हे मुखवटेवाले वगैरे घेऊन बसलेले आहे, वाण वगैरे लागतं ना आपल्याला द्यायला, ते सगळे इकडेच घेऊन बसले. तर पुढे बघूया आपण जरा. हे बघा, चला आता आपण पुढे आलो, तिकडे बघितलं होतं आपण. आणि इथे खाली पण घेऊन बसलेले आहेत हे. आणि त्याच्या पुढे हे बघा इथे आहे ना आपल्याला मस्त इथे अजून एक असं शॉप आपल्याला दिसलेलं आहे. आणि हे बघा इथे एक मस्त अशी महालक्ष्मी इथे सजवलेली आहे. जर कोणाला तुम्हाला अशी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. परत इथे हे फूल वगैरे आहे, ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही तांब्या नारळ वगैरे ठेवायला आहे. आपण विचारूया एक एक. तर हा दादा इथे असतो. तर हे बघा, आता ना मी एवढं मार्केट फिरतोय, सगळे बहुतेक सेमच दिसत आहे. तर तुझ्याकडे काय असं युनिक असं मुखवटा वगैरे काय आहे तर दाखव आम्हाला, जे आपलं मार्केटमध्ये मी नाही बघितलंय.
जुनी आता आपलं नवीन पॅटर्न आता जास्त करून हे बघा, हे असे चालणार आहेत बघा स्किन कलरमध्ये.
हे बघा, हा हे बघा स्किन कलरमध्ये हा थोडा मला अलग वाटला. हा हा कितीला दादा?
आता हा बाराशे रुपये.
हा बघा, हा बाराशे रुपयाला आहे. मस्त एकदम स्किन कलरमध्ये हा थोडा युनिक वाटतोय. आणि
ही श्रीदेवी एक आहे बघा, श्रीदेवी
हे कुठला? अच्छा, हे बघा हा श्रीदेवी, अ, हा मुखवटा बोलतात, हा पण मस्त वाटतोय. हा कितीला दादा?
हा वाला सोळाशे रुपयाला.
हा सोळाशे रुपयाला. आणि वरती पण मस्त असं वर्क केलेलं आहे ह्या मुखवट्याला. हे बघा, अजून कोणता आहे दादा? हा कोणता आहे?
हा आपला प्लास्टिकमध्ये आहेत बघा, हे सगळे तुम्हाला रेग्युलर कमी कमीमध्ये भेटतील.
अच्छा, हा प्लास्टिकमध्ये. हा कितीला?
हा नऊशे रुपये.
हा बघा, हा नऊशे रुपयाला, हा प्लास्टिकमध्ये. आणि ते बाकीचे होते ते फायबरमध्ये होते ना. हे बघा,
हां, हे बघा, हे महालक्ष्मी आहे व्हाईटमध्ये, ही ब्लॅकमध्ये,
हे बघा, ही एक महालक्ष्मीमध्ये. ही कितीला?
ही वाली नऊशे रुपये, नऊशे.
ही नऊशे रुपये.
ही ब्लॅकमध्ये नऊशे रुपये, नऊशे.
आणि ही वाली ही नऊशे रुपयाला. आणि ते लहानवाले आहेत ते दादा ओपनमध्ये आहे बघा.
लहानमध्ये असे ऑफरमध्ये हे फायबरमध्ये आहेत.
हे बघा, हे फायबरमध्ये. हे बघा, हे कितीला?
हे साडेपाचशेवाले आहेत, हे साडेपाचशे,
हे बघा, हे साडेपाचशेला आहे. मस्त एकदम हाता एवढी साईज आहे.
हे साडेतीनशेवाले.
हे बघा, ही साडेतीनशेला आहे. हे बघा,
आणि हे घेतले प्लास्टिकमध्ये आहेत, हे सगळे फायबरमध्ये होते,
हे, हे प्लास्टिकमध्ये. हे कितीला?
हे घेतले दोनशे पन्नास.
हे दोनशे पन्नासला. बघा मस्त असे इथे ना द-, दादाकडे इथे मस्त इथे असे, अ, वर्क केलेले हे मुखवटे आहेत.
पण सगळ्या वस्तूवर कामावरच.
आणि खूप सारं सामान इथे पण आहे. आणि गर्दी तर बघा तुम्ही किती. आणि दादा ते कितीला आहेत? तो ती, अ, उभे आहेत ना तिकडे समोर.
ही बॉडी आहे, पूर्ण सेट आहे हा घेतला तुम्ही.
हा कितीला तो सेट पूर्ण?
पूर्ण बावीसशे रुपयाला आहे.
हा बघा, बावीसशे रुपयाला हा पूर्ण सेट भेटणार आहे.
तर सिंगल बॉडी घेतली तर दोन हजार रुपयाला आहे.
आणि सिंगल बॉडी घेतली तर दो, दोन हजार रुपयाला आहे. आणि ह्यांच्याकडे पण बघा, हे बघा इथे वस्त्र वगैरे किती लावलेत, टेबल क्लॉथ वगैरे. हे बघा, हे पूर्ण सेट बावीसशे रुपये ना.
हां, ह्याच्यामध्ये कलर्स आहे बघा, तांबे आहे बघा. हां,
कळस वगैरे याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, हे कमळ आसन आहे.
कोणतं
हे बघा, तांब्या याच्यावर ठेवायचा ना.
हां
हे बघा, तांब्या याच्यावर. हे कितीपासून स्टार्ट आहे आता हे वाला?
कोणतं कोणतं हे बोला, हे साडेतीनशे साडे
हा, हे साडेतीनशेला. आणि हे वाला हे पण साडेतीनशेला.
हे पण साडेतीनशे.
मस्त असं छोटा पण आहे आणि लहान पण आहे याच्यामध्ये साईज तुम्हाला ते पण मिळणार. आणि दादा, साडी कोणती अशी युनिक मध्ये आता लेटेस्ट आलेली? आता आपण साडी बघतोय, मस्त आहे बघा.
हे बघा, मी मी एवढं हे बोला पण दाम होता.
ही पैठणीमध्ये आहे ना? कितीला?
ही वाली ही न- नऊ नंबर आहे, पाचशे वीस वाले दादा.
ही नऊ नंबर आहे, ही पाचशे वीस आहे.
छोटी घेतली सात नंबर आहे बघा.
हे बघा, हे बघा, याच्यामध्ये साईज पण आहे, छोटी मोठी दोन्ही पण मिळणार.
हे बघा, त्याच्यामध्ये कलर आहे, सात नंबर आहे, चारशे साठ रुपयाला बघा.
ही सात नंबर, ही चारशे साठ रुपयाला. आणि ती थोडी मोठी होती ना. अशी आता त्रिकोणीमध्ये साडी आली ते आहे का तेवढे?
नऊ नंबर असे आहे बघा, ही अन्नपूर्णा आहे.
हे बघा, ही अन्नपूर्णा साडी याला बोलतात.
हे दीडशे रुपये, दीडशे.
हे कितीला?
हे तीनशे चाळीस रुपये.
तीनशे चाळीस रुपयाला. हे बघा, ही आली मस्त एकदम. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळणार आहे. आणि साईज पण आहे का याच्यामध्ये?
हां, साईज पण
साईज पण याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे बघा, याचा कलर पण बघा आहे त्याच्यामध्ये.
ही महाराणी साडी आहे बघा, महाराणी साडी.
ही कुठली? हे बघा, ही महाराणी साडी किती मस्त वाटते. हे बघा, हे बघा, हे कितीला?
मैं बता दे, रुक जा, तेरा ही बजाता है, रुक जा.
हे कितीला आता ही वाली?
कोणती? ती पाचशे रुपये. छोटी मो छोटी घेतली चारशे ऐंशी वाले.
ही पाचशे रुपये आणि छोटी चारशे. आणि स्टँड काय आहे दादा?
तर या पहिले स्टँड असं आहे बघा, प्लास्टिक शंभर रुपयाला, लोखंडाचे घेतले तर दीडशे रुपये.
हे बघा, हे नवीन स्टँड पण आले तिथे, तुम्ही नारळ वगैरे ठेवायला येते बघा. तर खूप सारं आपण कलेक्शन आणि इथे दादाकडे बघितला, खूप गर्दी होती तरी पण दादाने टाइम दिला. Thank you दादा. चला, आता आपण पुढे आलो आणि कबूतरखाना नाही इथे, इथे बाजूलाच कबूतरखाना आहे, त्या समोरच आहे आपण. आणि कोणाला पाट वगैरे पाहिजे असेल ना पूजेसाठी, तर हे बघा इथे छोट्या पाटपासून मोठा पाटपर्यंत आहे. हे बघा, ही सगळ्यात छोटी लहान साईज आहे पाटची. हे बघा, विचारूया आपण. दादा कितीला आहे?
ये डेढ़ सौ,
हे बघा, ही दीडशे रुपयाला आहे.
ये डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ, तीन सौ,
आणि दीडशे, दोनशे, ढाई, अडीचशे आणि तीनशे ही साईज झाली ही वाली. आणि ही बघा इथे मस्त अशी थोडी मोठी साईज आहे. ही कितीला आता? ही वाली कितीला?
ये साढ़े चार,
हे बघा साडेचारशे. आणि त्याच्याहून मोठी साडेतीनशे.
साढ़े तीन सौ,
अशा ना हे बघा तेवढे मोठे पाट यांच्याकडे आहेत. ही लास्ट साईज किती आहे?
फिर ये सौ, सौ, डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ, ये चार सौ, वो साढ़े तीन
हे बघा हे चारशे. आणि खालची साईज मोठी आली
वो साढ़े आठ, वो साढ़े सात सौ, ये साढ़े पाँच,
साडेसातशे. म्हणजे जे पूजेला आपल्याला लागतात ना इथे. हे बघा, हा चौरंग आहे, हा हा चौरंग आहे ना, हा साडेपाचशेला आहे बघा.
साढ़े पाँच सौ।
आणि मस्त एकदम सजवलेला आहे. आणि तुम्हाला जर असे पाहिजे असेल ना पाट, हे बघा ते पण इथे आहेत. शुभ लाभ हे कितीला दादा?
ये दो सौ अस्सी का है,
हे बघा, ही दोनशे ऐंशी आहे, मोठी साईज आहे. आणि आणि ह्याच्यामध्ये पण चौरंग आहे.
पंद्रह बाई अठारह,
हा चौरंग कितीला?
साढ़ा तीन सौ, साढ़ा चार सौ, साढ़ा पाँच सौ.
साडेतीनशेला आहे. त्याच्या मोठी साडेचारशे आणि त्याच्या मोठी साडेपाचशेला आहे. म्हणजे असे पण तुम्हाला भेटणार आणि डिझाईनवाले पण तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि बरोबर इथे कबूतर खाना आहे, तो आता बंद झालाय, तिथे येत आता. हे बघा, आपण मागच्या बाजूला आहे, समोर तिथे मंदिर आहे. आणि हे बघा, इथे आहे ना आपल्याला एक दिसलं, इथे जे आपल्याला महालक्ष्मीसाठी लागणारे वस्त्र दागिने वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला इकडे मिळणार आहे. बघा, अशी इथे ना ही सजवून ठेवलेली आहे. हे सगळे यांचे दागिने ठेवलेत ना. हे बघा, आता आपण आहे ना एक एक करून बघूया. इथे इथे नथ वगैरे आहे. नथ कितीला दिली आता?
शंभर.
एक आहे शंभर रुपयाला. हे बघा, ही शंभर आणि ही पण नथच आहे ना. हे कितीला एक?
हे पन्नास आहे.
ही पन्नास रुपयाला आहे. आणि त्यानंतर हे बघा, इथे हे काय आहे, माळा आहेत ना या.
हे चोकर आहे.
हे कितीला आहे?
दोनशे दोनशे.
हा दोनशे रुपयाला आहे. हे बघा, अशी सजवली जाते. आणि हे इथे हार वगैरे घातलेत ना ते, हे बघा इथे हे कितीला हार? हा बघा, हा शंभर रुपयाला हार आहे, मोठा एकदम मस्त असा हार आहे. आणि ही माळा कशी आहे आता? कोणता पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला. आणि मंगळसूत्र, मंगळ पण सूत्र पण शंभर रुपयाला आहे. हे थोडं लहान साईज आहे, बाकी हे सगळे मोठे आहे. परत ही माळा बघा, ही बघा, ही पण शंभर शंभर रुपयाला आहे. आणि हे विचारूया आपण, हे कितीला आता? शंभर रुपया. आणि हे बघा, याच्यामध्ये एक सेट होता, हा पूर्ण सेट आहे ना. हा कितीला सेट पूर्ण?
अलग अलग है.
हे कितीपासून स्टार्ट आहे?
ये ये शंभर है, ये शंभर है, ये शंभर है, ये दो दो सौ पचास है.
हे बघा, शंभर शंभर आणि दोनशे दोनशे रुपयाला चार्ज आहे. बघा, सजवल्यावर हे बघा अशी दिसणार एकदम मस्त. आणि हे बघा, यांच्याकडे या माळा पण आहे. हे कितीला आहे?
शंभर.
हे बघा, हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, किती सारा यांच्याकडे ना देवीला सजवण्यासाठी कानातले आहेत, परत हे हार आहे, मंगळसूत्र आहे, परत नेकलेस सेट आहे, खूप सारं तुम्हाला इकडे दिसत असेल. हे बघा, तर तुम्हाला इथे पाहिजे असेल ना, समोरच मागच्या बाजूला आहे लागू बंधू इथे स्टोर आहे. आणि हे बघा, इथे रंगोली आहे, रंगोलीच्या समोरच इथे बरोबर मस्त एकदम आहे बघा. चला आता आपण पुढे पुढे बघत जाऊया आपल्याला कुठे काय काय दिसत. बाकी इथे तुम्हाला लेडीजसाठी आहे ना बघा, इथे कपडे चपला वगैरे ना लेडीजसाठी खूप सारा इथे ना शॉपिंगसाठी आहेत. हे बघा, इथे लागलेले आहेत. आता पुढे आपण बघूया, इथे थोडं गर्दी खूप दिसते. बाकी हे बघा, इथे सेट वगैरे खूप आहेत. आता ना आपण तिकडे गौरीचे दागिने बघितले आणि जरा पुढे आलोय. इकडे पण आहे ना, हे बघा, असं हा लेडीजचाच काउंटर आहे. आपण सगळं बघतोय यावेळेला, दागिने वगैरे जे लागतात ते सेट वगैरे इथे दादांना विचार आपण. दादा, सेट कितीपासून चालू आहे वरती?
हे सातशे वाला आहे, हे सहाशे वाला आहे,
हे सातशे वाला एक आहे. आणि हा बघा, हा वरती दिसतोय हा सहाशे आणि खाली खालचा आहे तो चारशे रुपयाला आणि हे दोनशे वाला आहे.
चारशे चारशे रुपये. हे चारशेचे आहेत आणि दोनशे रुपये.
बघा, मस्त कलेक्शन आहे आणि रेंज पण एकदम व्यवस्थित आहे. आणि इथे खाली पण बघूया, हे कितीला आहे दादा?
शंभर रुपये, शंभर.
हे बघा, हे कोणता पण घ्या, हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, इथे आपल्याला जेवढं दिसतंय ना हे सगळं शंभर शंभर आहे. आणि बँगल्स केव्हा दादा?
हे बघा, हे बँगल्स पण शंभर शंभर रुपयाला, ह्याच्यामध्ये दोन येणार. आणि केवढं सारं कलेक्शन आहे बघा इथे. हे बघा, म्हणजे नेकलेस वगैरे. आणि दादा छोटेवाले नेकलेस आहे ते खालचे, हे किती?
हे सगळं दोनशे रुपये, दोनशे रुपये.
हे बघा, हे दोनशे दोनशे रुपयाला आहे आणि खूप मस्त कलेक्शन आहे दादांकडे. इथेच आहे आपण. हे बघा, हे लागू बंधू स्टोअर आहे समोर, त्याच्या या बाजूला बसतात हे दादा इथे. मंडळीनो, आता आहे ना आपला Dadar Market एक्सप्लोअर करून झालेला आहे. मी तुम्हाला माझ्याच्याने होतं तेवढं मी सगळे तुम्हाला स्टॉल दाखवलेले आहेत ऑलमोस्ट. तर तुम्ही आहे ना तिकडे बार्गेनिंग पण करू शकता, असं नाही की फिक्स रेट आहे, तर तुम्ही बार्गेनिंग पण करा. तर आता आहे ना आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण आहे ना भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.